नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. सूर्य तळपू लागल्याने राज्यात उन्हाचा चटका वाढत आहे. या ठिकाणी राज्यातील उच्चांकी बेचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भात उष्ण लाट आणि उष्ण रात्रीचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून सात हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्माण करून राज्यभरात सर्वत्र कृषी वीज वाहिन्यांचे सौरकरण करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. याचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पी एम किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता घेण्यासाठी तुम्ही अद्याप नोंदणी केली नसेल तर त्वरित नोंदणी करून घ्या. असे न केल्यास तुम्हाला या योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागते. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाकडून विविध योजना राबवण्यात येत असतात. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने पुन्हा एकदा देशभरातील शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान मानधन योजनेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. पी एम किसान मानधन योजना ही एक पेन्शन योजना आहे. यामध्ये तरुण शेतकऱ्यांनी दरमहा पंचावन्न रुपये जमा केल्यास विहित मर्यादेनंतर त्याला दरमहा तीन हजार रुपये या ठिकाणी पेन्शन दिले जाते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. क्रेडिट कार्ड म्हणजे के सी सीद्वारे कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची सुरक्षा प्रदान करण्याची आवश्यकता नाही आणि त्यांना कोणतीही प्रक्रिया शुल्क भरावे लागणार नाही. अधिक माहितीसाठी कृषी मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटला म्हणजे ॲग्री वेलफेअर गव्हर्नमेंट डॉट इनला भेट द्या. शेतकऱ्यांचे स्वतःचे कार्ड म्हणजे किसान क्रेडिट कार्ड एक पॉईंट साठ लाख रुपयापर्यंत तारण न घेता कर्ज मिळवा. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जास्तीत जास्त उत्पन्न, कमीत कमी प्रयत्न. नॅनो डी ए पी एक पाण्यात विरघळणारे खत पिकांमध्ये पोषक तत्वाचे शोषण वाढवून उच्च कार्यक्षमता प्रदान करते, ज्यामध्ये उच्च उत्पादन आणि निरोगी झाडे मिळतात, ज्याच्यामुळे उत्पादकता आणि खर्च प्रभावीता वाढीसह शेतकऱ्यांचा फायदा होतो असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तुरीच्या भावात मागील तीन दिवसापासून पुन्हा काहीशी सुधारणा दिसून आली. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी भाव पुन्हा दहा हजाराच्या दरम्यान आला. तर राज्यातील लातूर, अकोला, अमरावती, नागपूर या महत्त्वाच्या बाजारामध्ये तुरीची सरासरी भाव हा दहा हजार ते दहा हजार चारशे रुपये दरम्यान होता असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अनेक कित्येक वर्षापासून खरीपात घेतली जाणारी मूग, तीळ, ज्वारी ही पिके आता उन्हाळ्यात घेऊ लागले जाऊ लागली आहेत. यावर्षी अकोला जिल्ह्यात या पिकांचे क्षेत्र वाढलेले दिसत आहे. आतापर्यंत पिकाची स्थितीसुद्धा चांगली असल्याने उत्पादनाची अपेक्षा शेतकरी लावून बसलेले असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सिंचनासाठी क्षारयुक्त पाणी वापरताना घ्यावयाची काळजी. सिंचनासाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये विद्राव्य क्षाराचे प्रमाण जास्त झाल्यास पिकांच्या वाढीवर अनिष्ट परिणाम होतो. त्याशिवाय जमिनीचे आरोग्य देखील खालावते. त्यासाठी चांगल्या प्रतीचे पाणी सिंचनासाठी वापरणे आवश्यक आहे. सिंचन स्रोतातील उपलब्ध पाण्याची गुणवत्ता तपासणे म्हणजे तपासणी करणे अत्यंत आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर राज्यात एक कोटीहून अधिक शेतकऱ्यांनी भरला एक रुपयात पीक विमा. पहिल्या टप्प्यात पंच्याण्णव लाख शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याचे वाटप, नऊ हजार कोटी रुपयाचे वितरण. दुसऱ्या टप्प्यात जवळपास पस्तीस लाख आठ हजार शेतकरी पात्र, एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती मिळत आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.